सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता अर्जुन हा त्याच्या बेडरूममध्ये येतो आणि सायलीला बघू लागतो. तेव्हा सायली कुठेच अर्जुनला दिसत नसते. तेव्हा अर्जुन हा बाहेर जाऊ लागतो आणि लगेच पाठीमागून मी इथे आहे असे म्हणत सायली ही तिचं तोंड बाहेर काढते. तेव्हा अर्जुन हा सायलीला बघतो. तर आता सायली ही हळूहळू पुढे येऊ लागते. तर सायलीने शॉर्ट ड्रेस घातलेला असतो आणि उंच टाचाचे सँडल घातलेले असतात. हळूचच हटके स्टाईलने आता सायली ही समोर येऊ लागते. तर अर्जुन हा सायलीकडे बघतच राहतो. पायापासून तर डोक्यापर्यंत बारीक जे निरीक्षण करून आता अर्जुन हा सायलीकडे एकटक नजरेने बघतो. त्यानंतर सायली ही हळूहळू पुढे येते. तर सँडलवरून सायलीचा पाय सटकतो. तेव्हा लगेचच अर्जुन हा सायलीकडे बघून म्हणतो की हा अवतार काय आहे मिस सायली, असे म्हणत आता अर्जुन मोठमोठ्याने हसू लागतो. तर हसतच अर्जुन म्हणतो, मिस सायली तुम्ही आज खूप फनी वाटताय. अर्जुन म्हणतो की आज तुम्ही जे काही घातलं ना ते खूप कॉमेडी वाटतंय आणि पुन्हा अर्जुन हसू लागतो. तेव्हा आता सायलीला खूप वाईट वाटते. तर आता लगेचच सायली म्हणते की मी कपडे बदलून आले आणि सायली ते सँडल खाली टाकून तेथून जाऊ लागते. तर तेवढ्यात आता अर्जुन हा सायलीचा हात धरतो आणि प्रेमाने सायलीकडे बघू लागतो. त्यानंतर आता अर्जुन हा सायलीला खाली बसवतो आणि म्हणतो की मला हे सांगा ना, हे सँडल, हा ड्रेस, हा सर्व मेकअप तुम्ही कुठून आणला? तर आता सायली म्हणते की मी सगळं विकत घेतलं. तर अर्जुन म्हणतो तुम्ही या सगळ्या गोष्टीवर पैसे खर्च केले. अर्जुन म्हणतो की म्हणजे तुमच्या मनाने तुम्हाला परमिशन दिली, म्हणजे मला असं म्हणायचं आहे की दुकानात जाताना तुमची आणि तुमच्या मनाची फाईट चालू असेल आणि तरीसुद्धा तुम्ही हे सर्व केलं तर का, असा प्रश्न आता अर्जुन सायलीला करतो. सायलीस म्हणते की कारण मला असंच दुसऱ्या मुलींसारखं मॉडर्न दिसायचं होतं आणि हल्लीच्या मुली असेच कपडे घालतात ना, असे म्हणत सायलीच्या डोळ्यातून अश्रू येत असतात. सायली म्हणते की मला सुद्धा त्यांच्यासारखं चटपटीत व्हायचं होतं. अर्जुन म्हणतो की पण हे सर्व तुम्हाला काय करायचं होतं? तेव्हा आता सायली म्हणते की मला या सर्व गोष्टींची सवय नाही आणि या ड्रेसमध्ये तर मला चालताही येत नव्हतं आणि म्हणून कदाचित मला हे शोभत नसेल. तर लगेचच अर्जुन म्हणतो शोभणं, आणि पुन्हा अर्जुन हसू लागतो. अर्जुन म्हणतो तुम्ही या अवतारात ना स्कॅन ग्रो असं दिसतायत. तर आता सायलीला खूप वाईट वाटते आणि उठून उभा राहत सायली म्हणते की मला आता कळलंय मी इतर मुलींसारखी मॉडर्न नाही राहू शकत आणि दिसू शकत. तेव्हा अर्जुन म्हणतो की पण हीच गोष्ट तुम्हाला इतर मुलींपासून वेगळं बनवते आणि स्पेशल बनवते. पुढे येत अर्जुन म्हणतो की त्या मुली मॉडर्न बनू शकतात, त्यांच्या ड्रेसमध्ये सेन्सिटिव्ह ते करू शकतात, पण त्या मुली कधीच मिसेस सायली होऊ शकत नाही. अर्जुन म्हणतो की त्या मुली मॉडर्न ड्रेस घालतील पण तुमच्यासारखी नॅचरल स्माईल कशी देणार? तुमच्या डोळ्यातील इनोसंट त्या मुली कुठून आणतील सांगा ना मला सायली. तर सायली आता अर्जुनकडे बघू लागते. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की तुम्ही अशीच मान करून माझ्याकडे बघत असताना तेव्हा तुमच्या चेहऱ्यावरती जो गोडवा येतो तो गोडवा कशातही नाही मिसेस सायली.
अर्जुन म्हणतो, तुमचा साधेपणा तुमच्यासाठी खूप स्पेशल आहे आणि तोच तुम्हाला युनिक बनवतो मिसेस सायली. तेव्हा आता सायलीसुद्धा खूप खुश झालेली असते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्यात ही ब्युटी कुठून येते? तुम्ही स्वतःचा विचार न करता जो दुसऱ्याचा विचार करता ना त्यातून येते. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जेव्हा दुसऱ्या माणसासाठी तुम्ही फाईट करताना तेव्हा खरीच तुमची ओळख होते आणि तेव्हा तुम्ही या जगातली सर्वात सुंदर मुलगी दिसता, असे आता अर्जुन सायलीला बोलतो. तर आता अर्जुन म्हणतो की तुमच्यातली ही ब्युटी आणि प्रायोरिटी हरवून देऊ नका मिस सायली. तर सायलीला आनंद झालेला असतो आणि आता सायलीच्या मनातील खरी सुंदरता काय आहे हे अर्जुनने सायलीला दाखवून दिलेली असते. अर्जुन म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का भिंतीवर बसवलेलं आर्टिफिशियल चित्र आणि झाडावरचं नॅचरल चित्र या दोघांच्या ब्युटीमधील जो फरक आहे ना तोच फरक तुमच्यात आणि इतर मॉडर्न मुलीत असल्याचे अर्जुन सायलीला समजावतो. तर आता अर्जुन म्हणतो की खरं सांगू का सायली, तुम्ही एवढ्या गोड आहात ना की कोणीसुद्धा तुमच्या प्रेमात पडेल. तर सायली आता अर्जुनकडे बघू लागते. तर लगेचच अर्जुनला फोन येतो आणि अर्जुन फोन घेत बाहेर जाऊ लागतो. तर लगेचच सायली म्हणते की आणि मी? तर लगेचच अर्जुन मान सायलीकडे करत म्हणतो, काय तुम्ही काय म्हणाल्यात? तर भानावर येत सायली म्हणते, कुठं काय? तर आता अर्जुन विचार करतो की तुम्ही मला म्हणालात मी सायली की मी तुमच्या प्रेमात पडेल काय, आणि हे आज प्रूव्ह झालंय मिस सायली, आणि हे तुम्हाला सांगायची हीच करेक्ट वेळ असल्याचे अर्जुन आता स्वतःच्या मनाशी बोलतो. त्यानंतर अर्जुन त्याचा मोबाईल खिशात ठेवत सायलीकडे येतो आणि म्हणतो की मिस सायली, मला तुम्हाला काहीतरी इम्पॉर्टंट सांगायचं आहे. या अगोदरही मी तुम्हाला बऱ्याच वेळा ते सांगण्याचा प्रयत्न केला पण मला जमलं नाही. त्यानंतर आता सायलीचे हात आपल्या हातात घेत अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्या आयुष्याचा खूप मोठा भाग झालात. अर्जुन म्हणतो की नाही, तुम्ही माझं आयुष्य झालात आणि तुमच्याशिवाय राहणं मी इमॅजिनच करू शकत नाही मिस सायली. अर्जुन म्हणतो की मला माझ्या मनातली प्रत्येक गोष्ट तुमच्या समोर शेअर करायची मिस सायली. तर सायली आता एक टक नजरेने अर्जुनकडे बघू लागते. अर्जुन म्हणतो की माझ्या आयुष्यातला प्रत्येक आनंदाचा क्षण मला तुमच्यासोबत घालायचा आहे. तर अर्जुन म्हणतो की काय हे ना, मी तुमच्या प्रेमात पडलोय miss Sayali, I love you असे प्रेमाची कबुली अर्जुन आता सायलीला देतो. ते ऐकून आता सायलीला राग येऊन सायली अर्जुनच्या हातातला हात झटकते आणि म्हणते की तुम्ही भानावर आहात ना अर्जुन सर, आणि हे असले विचार तुमच्या मनात तरी कसे येतात? सायली म्हणते की आपलं हे कागदावरचं जे नातं आहे ना ते फक्त एका कॉन्ट्रॅक्टमुळं बनलं आहे, हे तुम्ही विसरलात का अर्जुन सर, असे सायली अर्जुनला बोलते. तर आता लगेचच कपाट उघडून सायली तिची बॅग भरू लागते. तर अर्जुन म्हणतो, तुम्ही माझं ऐका ना सायली आणि बॅग बाजूला ठेवा. तर सायली म्हणते, काय आपण अग्निसमोर विधिवत लग्न करलं होतं याचा तुम्हाला वाचपा काढायचा ना? बोट करत सायली म्हणते, ते सगळे विधी कॉन्ट्रॅक्टचाच एक भाग होता आणि ते फक्त जगाला दाखवण्यासाठी आपण केलं होतं असे सायली अर्जुनला बोलते. आणि त्या क्षणी आपण घटस्फोटाच्या कागदावर देखील सह्या केल्या होत्या असे सायली अर्जुनला सांगते. हे तुम्ही विसरलात का? आणि त्यामधील अजूनही ते सर्व नियम व्हॅलिड आहेत असे सायली अर्जुनला बोलते.
सायली म्हणते की आणि त्या कॉन्ट्रॅक्टमधल्या अटी आणि नियम तुम्हीच टाकल्या होत्यात ना, आणि त्या कॉन्ट्रॅक्टमधील एक महत्त्वाची अट मी तुम्हाला सांगते. आपल्या या कॉन्ट्रॅक्टमधील जी दिवसात जे काही घडामोडी झाल्या, जे काही व्यवहार झाले ते सर्व कॉन्ट्रॅक्टपुरतेच मर्यादित राहतील अशी ती अट होती. आठवते का तुम्हाला? असे सायली अर्जुनला बोलते. सायली म्हणते की आपल्यात कुठल्याही प्रेमाची भावना किंवा प्रेमसंबंध निर्माण होणार नाही ही सुद्धा अट होती. आणि आपल्या दोघांपैकी कोणत्याही एका व्यक्तीने हे केलं तर दुसरी व्यक्ती कॉन्ट्रॅक्ट संपलं असं समजून निघून जाऊ शकते, असे आता सायली अर्जुनला बोलते. आता आठवलं का तुम्हाला? तर अर्जुन मान हलवतो तेव्हा सायली म्हणते की आता अशा परिस्थितीत मी इथे नाही राहू शकत, तर आता मी इथे थांबू शकत नाही आणि आता मी निघते आणि त्या घटस्फोटाचे पेपर्स आहे ना त्यावर आपण तारीखच ठेवूयात, म्हणजे आपल्याला नीट आठवण राहील, असे सायली अर्जुनला बोलते. तर आता सायली बॅग भरू लागते तेव्हा अर्जुन म्हणतो ऐका ना सायली प्लीज. तर सायली म्हणते ही तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. लगेचच सायली म्हणते की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, किती विश्वासाने मी तुमच्यावर विश्वास टाकला होता आणि हे नाते मधुभाऊसाठी निभावत होती. सायली म्हणते की पण आता तुम्ही बदललात आणि हे माझ्यासाठी खूप धोक्याचं आहे, तेव्हा मी इथे नाही राहू शकत, असे सायली अर्जुनला सांगते. मी या घरातून आणि तुमच्या आयुष्यातून कायमची निघून जाते, असे सायली अर्जुनला बोलते आणि कपाटातून तिचे कपडे बॅगमध्ये भरू लागते.
आणि लगेच सायली तिची बॅग घेऊन दरवाजा उघडून बाहेर जाते. तर आता अर्जुनला मोठा धक्का बसतो, पण त्या क्षणी सायली म्हणते की अहो कुठे हरवलाय तुम्ही? तर अर्जुन भानावर येतो आणि अर्जुनने ते बघितलेले एक स्वप्न असते.
तर आता अर्जुन डोक्यावरचा घाम पुसतो आणि विचार करतो की मला मला भास होत होता का? आणि अर्जुन विचार करतो की जोपर्यंत मी डिवोर्स पेपर सादर करत नाही तोपर्यंत आमचं कॉन्ट्रॅक्ट व्हॅलिड आहे आणि मी जर माझे इमोशन्स सायलीसमोर आणले तर मी सायली खरंच निघून जातील का, अशी भीती आता अर्जुनला वाटते. आणि प्रेमात तर फक्त मी पडलोय, त्या कुठे अजून माझ्या प्रेमात पडल्या, असा विचार आता अर्जुन करतो.
इकडे आता महिपत हा जेलमध्ये शिक्षा भोगत असतो. दुसरा एक कैदी त्याच्या शेजारी बसून भांडी वाजत असतो. तेवढ्यात महिपत एक मग फेकून देत म्हणतो की ए गप बसतो का देऊ एक थोबाडीत. तर लगेचच तो हवालदार धावत धावत तिथे येतो आणि मोठ्याने ओरडत म्हणतो ए काय चाललं रे.
त्यानंतर हळूच तो हवालदार त्याच्या खिशातला तो मोबाईल काढतो आणि गुपचूप आता महिपतला देत म्हणतो की जे काही करायचं ते मी ड्युटीवर असताना करा. महिपत म्हणतो की तुम्ही टेन्शन घेऊ नका शेवाळे साहेब, त्याचं काय आहे ना तुम्ही प्रॉब्लेममध्ये येणार नाही हे मला बघावंच लागणार ना. तर लगेचच आता महिपत विचार करतो की साक्षी मला बघून तरी तू बाहेरचं जग शिकली आणि बरं झालं इथे जेलमध्ये असूनसुद्धा मी आता बाहेरचं जग बघू शकतो.
तर आता लगेचच शेवाळे हा तिथून निघून जाऊ लागतो. तर दुसरा हवालदार तिथेच म्हणतो काय रे शेवड्या, अरे तुझी ड्युटी संपली तरी तू इथेच. तर लगेचच तो हवालदार म्हणतो काय नाही रे, साहेबांकडे काम होतं आणि चल निघतो, असे म्हणत तो निघून जातो.
इकडे आता सायली ही अर्जुन समोर हातवारे करत म्हणते की अहो कसला विचार करतात? तर अर्जुन म्हणतो ते कामाचा विचार करतोय मी. तर आता लगेचच सायली म्हणते की अहो तुम्ही आज जे काही बोललात ना ते मी कायम लक्षात ठेवीन. तर अर्जुन मान हलवतो.
तर आता लगेचच अर्जुन विचार करतो की आज मी जे बोललो ना कदाचित ते कधीच घडणार नाही.
तर आता अर्जुन हा बाहेर जातो आणि सायलीला खूप आनंद होऊन सायली ही लगेचच हसू लागते. त्यानंतर आता इकडे अस्मिता ही पूर्णाईकडे येते आणि पूर्णाईला म्हणते की सायलीने काय केलं माहिती आहे का? सायलीने ड्रेसवर पैसे उधळलेत आणि तेही कोणत्या माहिती आहे का? One piece. तर लगेचच पूर्णाई ही सायलीला बोलावते आणि म्हणते, सायली हे काय आहे? तर सायली म्हणते की मला नाही माहिती पूर्णाई. त्यानंतर आता सायली ही मधुभाऊंची भेट घेण्यासाठी येते आणि मधुभाऊंना म्हणते की एखाद्या माणसासाठी आपण बदलून जातो
आणि सतत आपण त्या माणसाचा विचार करत राहतो, याला काय म्हणतात मधुभाऊ? तेव्हा मधुभाऊ हसू लागतात. मधुभाऊ म्हणतात की या मुलीची ही जी अवस्था आहे ना ते बघून मला वाटतंय की ती मुलगी कुणाच्या तरी प्रेमात पडली. पण सायली तू प्रेमविवाह केलास ना, असे आता मधुभाऊ सायलीला बोलतात.
मधुभाऊ म्हणतात की हे सर्व तुला कळायला हवं, कारण सायली तू प्रेमविवाह केला ना. तेव्हा आता मधुभाऊंनी सायलीच्या मनातील प्रेम हे आता सायलीसमोर आणलेलं असतं आणि आपल्याला अर्जुनवर प्रेम झालं हे आता सायलीसमोर आलेलं असतं. तर आता सायली कसा आपल्या प्रेमाचा इजहार अर्जुनला करून आपल्या प्रेमाची कशी कबुली देते हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.